shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी येते, परंतु kartik महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. kartik महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श amavsya, kartik amavsya असे म्हटले जाते. दर अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, पण आपल्याला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान kartik अमावस्येला आपल्या पितरांची पूजा अवश्य करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. कारण या kartik अमावस्येला आपले पूर्वज हे पितृलोकांतून पृथ्वीवरती येतात आणि म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण यासारखे महत्त्वाचे विधी जे आहेत तर ते अवश्य करावे. यामुळे पितृदोष हा नाहीसा होतो. तसेच पूर्वजांचे आशीर्वाद हे देखील आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना प्राप्त होतात. या kartik अमावस्येचा प्रारंभ एकोणावीस नोव्हेंबरला आज बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती वीस नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहेत. उदय तिथीनुसार ही kartik amavsya वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. परंतु या अमावस्येचा प्रारंभ एकोणावीस नोव्हेंबरला सकाळीच नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत असून बुधवारच्या दिवशी सुद्धा ही amavsya तिथी जी आहे तर ती असणार आहेत. म्हणजेच kartik amavsya एकूण दोन दिवस ही असणार आहेत. आणि म्हणून आपल्याला kartik अमावस्येचे जे काही उपाय, सेवा करायचे आहेत तर त्या तुम्ही एकोणावीस नोव्हेंबरला आणि वीस नोव्हेंबरला या दोन्ही दिवशी करू शकता. धार्मिक दृष्टीने kartik amavsya हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा सांगितल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज kartik अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, कारण अमावस्येचा प्रारंभ हा सकाळीच नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि म्हणून आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि जर आज बुधवारी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करणं नाही शक्य झाले तरीही तुम्ही उद्या वीस नोव्हेंबरला गुरुवारी संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरामध्ये आज कार्तिक अमावस्येला हा एक उपाय केला जाईल त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे अमावस्येचा जो दिवस आहे तर हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत काही ना काही पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे देखील खूप महत्त्वाचे आहेत. जेव्हा असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे पैसा स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून आज अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला नक्की जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण बघा, कापुराचा जो धूर असतो तर तो धूर दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला, पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो आणि म्हणून कापूर हा पूजेमध्ये अवश्य वापरला जातो. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी राहते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. आज कार्तिक अमावस्येला हा उपाय केल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण निर्माण होते. तसेच हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा देखील कमी होऊन घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. तसेच वाईट नजरेपासून आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं.
घरातील मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल तर हा उपाय केल्याने घरातील मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा किंवा नजरदोष जे आहे तर ती सुद्धा कमी होते. तर आपल्याला हा उपाय सायंकाळी सहा नंतरनं अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु शक्य असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर आपल्याला या उपायाचा खूप अनेक पटीने लवकर फळ जे आहे तर ते प्राप्त होते. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा ठेवायचा आहे. खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची एक मोठी पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पंती नसेल तर कापूर जाळायचं भांडं किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट किंवा वाटी देखील घेऊ शकता. आता जे भांडं तुम्ही घेतलं आहे तर त्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर जो असतो तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम या कापुराच्या वड्या ज्या आहेत तर ते तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वड्या तुम्हाला तुपामधून काढून त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला या कापरांच्या वड्यासोबतच दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची ठेवायच्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. आणि यानंतर ही मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरात लहान मुलं हट्टीपणा करतात, ऐकत नाही, सतत मुलांना नजरदोष लागत असेल तर अशा मुलांवरून तुम्हाला ही मोहरी उतरवून घ्यायची आहेत. यानंतर घरात एखादा व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, कोणत्याही कारणावरनं त्याची चिडचिड होत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती असेल ज्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घेऊ शकता. यानंतर ही मोहरी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहेत आणि ही मोहरी सुद्धा आपल्याला त्या पंतीमध्ये त्या कापुराच्या भांड्यामध्ये वरून टाकायचे आहेत आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी पिवळी मोहरी घ्यायची आहेत का, तर नाही, एकच चिमूटभर मोहरी तुम्ही घेऊ शकता आणि सर्वरून तुम्हाला हीच मोहरी जी आहे तर ती उतरवून टाकायची आहे. आता यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलून त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. आता या भांड्यामधील सर्व वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये जे काही तांदूळ असणार आहेत किंवा ज्या काही वस्तू असणार आहेत अर्ध्या, तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही झाडाच्या मुळापाशी सुद्धा या ज्या वस्तू आहेत तर या टाकू शकता. तर अशा पद्धतीने आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तसेच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक कर्पूर होम सुद्धा करायचा आहे. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर देवघरासमोर दिवा लावायचा आहे. यानंतर नारळ जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे असेल अशा पद्धतीने नारळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला पाच किंवा सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि जोपर्यंत या कापूर वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. तर असा कर्पूर होम सुद्धा तुम्ही आज कार्तिक अमावस्येला करू शकता. आज नाही शक्य झाले तर तुम्ही उद्या केला तरी सुद्धा चालेल. कार्तिक अमावस्येला किंवा इतर कोणत्याही अमावस्येला हा कर्पूर होम जर आपण आपल्या घरात केला तर घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होऊन आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय देखील आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येला कालभैरव अष्टकमचं पठण, वल्गा सुक्तमचं पठण जे आहे तर ते सुद्धा तुम्ही अवश्य करा. याने सुद्धा आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, संकट, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. तसेच आज आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला नारळाचा उतारा देखील करायचा आहे. हा उतारा आपल्याला आजच करायचा आहे, कारण नारळाचा उतारा जो आहे तर तो अमावस्येच्या काळामध्येच केला जातो आणि म्हणून जर तुम्ही आज नारळाचा उतारा करणार असेल तर तो तुम्हाला आजच करायचा आहे. तर तो कसा करायचा, एक नारळ घ्यायचा आहे, नारळावर तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, भिंतींना टच करायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने असेल अशा पद्धतीने नारळ तुम्हाला पकडायचा आहे. यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि आपल्या घरावरून तुम्हाला सात वेळा जो ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ववाळून घ्यायचा आणि यानंतर हा नारळ तुम्ही लांब जाऊन फेकून दिला तरीही चालेल किंवा तिथेच मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला फोडायचा आहे. त्याचं पाणी जे आहे तर ते प्यायचं नाही किंवा प्रसादसुद्धा खायचा नाहीत. ते पाणी असतं तर ते उंबरठ्यावरती टाकून द्यायचं आहे आणि जो नारळ असणार आहे तर त्याचे दोन भाग करून तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते उचलून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय जे आहेत तर ते kartik amavsyaला अवश्य करायचे आहेत. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आहेत, नक्की करा. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.